दादा, प्रचाराची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक पक्ष आपापला प्रचार करतोय. मात्र काल रात्री जुन्नर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये एक फ्लेक्स लावलेला पाहायला मिळतोय. चेहरा नवा मका हवा, लवकरच खुलासा करणार एक जुन्नरकर असे असं याचा कोण खुलासा करणार, काय खुलासा करणार, ते फ्लेक्स कोणी लावलेत त्या संदर्भात काही माहिती नाहीये. तुम्ही त्या संदर्भात काही माहिती घेतली का?
काल मी पहाटे तीन वाजता इथून मुंबईच्या दिशेने, मुंबईला आपले जुन्नरचे रहिवासी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग ते भाजी विभाग असेल, फळ विभाग असेल, कांदा विभाग असेल आणि घाटकोपर भाग असेल, ते सर्व मी तिथून सगळ्यांशी भेटून मी काल भोसरी या ठिकाणी आलो. भोसरीला भोसरीला सुद्धा जुन्नर रहिवासी मित्रमंडळ आहे, त्यांची सुद्धा मी बैठक घेतली. आणि तिथून मी तालुक्यामध्ये रात्री एक वाजता आलो. रात्री एक ते तीन वाजेपर्यंत मी कार्यकर्त्यांशी काही चर्चा केल्या. त्याच्यामध्ये असे कुठल्या पद्धतीचा बोर्ड माझ्यासमोर आलेला माझ्या माहितीत नाही. पण आपण जसं म्हणताय की बाबा चेहरा नवा आणि मका हवा आणि आम्ही लवकर खुलासा करणार, तर या खुलासा करणाऱ्याने नाव का नाही टाकलं स्वतःच? खुलासा करणार तर नाव पण टाकलं पाहिजे ना. पण नाव टाकायला हरकत काय भाऊ, मी खुलासा करणार आहे किंबहुना माझा एखादा प्रवक्ता खुलासा करणार आहे. तर हे अभद्र पद्धतीची निवडणूक का बरं घेऊन जात आहे सगळे चुकीच्या दिशेने? काय गरज आहे निवडणूक या तोंडावर या सगळ्या गोष्टी करण्याची? ज्याचे पुरावे असेल, जे वास्तुस्थिती धरून असेल तर निर्भीडपणे सांगा ना. त्यामुळे मला असं वाटतं हा कालचा जो बोर्ड साईडला लावलेला आहे त्या बोर्डला अशा पद्धतीने थारा देऊ नये आणि कोणीही अशा पद्धतीची आपली चौकट सोडून काम करू नये.